एका खोलीत सुरू असलेल्या बनावट नोटा छापण्याचा उद्योग पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी प्रिंटर, मोबाईल असा 20,744 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत तिघांना अटक केली आहे. दिंडोरी नाशिक रस्त्यावरील आश्रय लॉजमधील रूम नंबर 203 मध्ये बनावट नोटा तयार केल्या जात असल्याची गुप्त माहिती दिंडोरी पोलिसांना मिळाली होती. पोलिसांच्या पथकाने अत्यंत शितापीने या ठिकाणी छापा टाकत तिघांना अटक केली आहे. तसेच घटनास्थळावरून नोटा छापण्यासाठी पेपर, बनावट चलनी नोटा व प्रिंटर असा 20,744 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड व अनिल बाळू माळेकर यांना अटक केली आहे. या तिघांनाही यापूर्वी बनावट नोटा चलनात आणल्याचा संशय व्यक्त केला जात होता. त्यांना मदत करणारे व त्यांच्याकडून नोटा घेणाऱ्यांची पोलिसांकडून तपास सुरू आहे. या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंग परदेशी.